तर मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या तेरा जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की रम्या आपला मोबाईल घेऊन काव्याकडे येते. काव्या इथे किचनमध्ये काम करत असते. रम्या गुरुजींना फोन लावते आणि तो फोन स्पीकरवर टाकते. रम्या गुरुजींना विचारते, गुरुजी मागे तुम्ही मला म्हणाला होतात की माझं आणि पार्थचं लग्न होणार आहे, खरं तसं होणार आहे का? गुरुजी म्हणतात, हो, मी जे भाकीत केले ते सगळं खरं होणार आहे. रम्या, तुझ्या आणि पार्थच्या बाबतीत तसंच घडणार आहे. काव्या ते सगळं ऐकते आणि ती अस्वस्थ होते. रम्याला हेच हवं असतं. रम्याला वाटतं की आता काव्याने सगळं ऐकले, काव्या आपली बॅग भरणार आणि निघून जाणार. रम्या गुरुजींच्या बोलण्यावरून काव्याला खिजवते आणि तिला घर सोडून जायला सांगते. तर इथे नंदिनी जीवाला ढकलून धक्के मारून घराबाहेर काढते. जीवाच्या हातामध्ये फुलं असतात. जीवा तिला थांब म्हणत असतो, पण नंदिनी काही ऐकत नाही. नंदिनी दरवाजा बंद करते आणि जीवाच्या हातातली फुलं दरवाजाच्या आतमध्ये राहतात. आई म्हणतात, नंदिनी अगं बघ जरा, अगं सगळं जग प्रयत्न करते तुला आणि जीवाला एकत्र आणण्यासाठी, ती फुलं पण आतमध्येच राहिली आहेत. अगं हेच संकेत आहेत, कळतंय का नंदिनी? नंदिनीला पण सारखं वाटत असतं की हो, जीवा आपल्यासाठी अगदी योग्य आहे, पण जीवा अजून काय काय करू शकतो हे नंदिनीला बघायचं असतं. तर आता काव्या पार्थच्या बाबतीत जे भाकीत गुरुजींनी केले ते कसं बदलून दाखवते हे बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की जीवाला ऑफिसमधून फोन येतो, त्याची व्हिडिओ कॉन्फरन्स असते. जीवा पटकन रेडी होतो आणि लॅपटॉप घेतो. त्याला कळतं की लॅपटॉपची बॅटरी लो झाली आहे, लॅपटॉप काही चालू होणार नाही आणि पॉवर बँकची पण बॅटरी संपली आहे. जीवा वॉचमनला विचारतो, आता काय करू मी? वॉचमन म्हणतो, जीवा भैया हाच एक मस्त चान्स आहे, तुम्ही जा ना घरात, अहो नंदिनीताईच्या घरात जा आणि तिथे त्यांच्याशी बोला, देवाने तुम्हाला संकेत दिला ना, जा आता. जीवा खुश होतो. जीवा म्हणतो, नंदिनी आता बघ, पुन्हा एकदा होणार तुझ्या घरात माझा गृहप्रवेश. जीवा आपला लॅपटॉप उचलतो आणि आतमध्ये जातो. तर इकडे काव्या पार्थला विचारते, पार्थ सांगा ना मी कशी दिसतेय, धनी बोला ना. मानिनी म्हणते, एक नंबर सुनबाई, एक नंबर दिसतीयस तू. काव्या म्हणते, दिसणारच, माझी सासू एक नंबर आहे, मग सूनला दहा नंबर तर असायलाच हवा ना. मानिनी म्हणते, माझ्या सुनेला कुणाची म्हणून कुणाची दृष्ट लागायला नको, भूताखेताची, शेजारपाजारांची, कोणाची तरी अशी कुणाचीच नजर लागायला नको. काव्या म्हणते, आई अहो चुकताय तुम्ही, भूताखेताची नाही, एका स्पेसिफिकली एका चेटकिणीची नजर लागू शकते आणि ती कोण आहे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. पण आई तुम्ही अजिबात काळजी करू नका, त्या चेटकिणीने किती दृष्ट लावण्याचा प्रयत्न केला ना तरी दृष्ट लागणार नाही, माझं सुख आता कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. रम्या म्हणते, ए काव्या तू कोणाबद्दल बोलतेस ना मला चांगलंच कळतंय, बघून घेईन मी तुला, मी तुला सोडणार नाही. रम्या निघून जाते. मानिनी पार्थला विचारते, पार्थ अरे काव्या काय विचारते, ती कशी दिसते सांग ना. पार्थ म्हणतो, याकडे लक्ष देण्याऐवजी आय एसच्या अभ्यासाकडे लक्ष द्या म्हणाव जरा.
काव्या म्हणते, धनी अहो तुम्ही फक्त माझ्याकडे लक्ष द्या, परीक्षेचा अभ्यास काय आहे मी करेनच. तेवढ्यात तिथे आशा येते. आशा म्हणते, आत्ता मी आवरलो होतो आणि एवढे पेपर्स कोणी करून ठेवले? पार्थ म्हणतो, चुकून पडले माझ्याकडून, आता हा पसारा मलाच आवरावा लागेल. काव्या म्हणते, मी आहे ना. पार्थ काव्या एकदम खाली वागतात आणि त्यांची डोक्यांची धडक होते. ते दोघं डोकं धरून असतात. जीवा म्हणतो, आता हे नाही म्हणायचं की डोक्याची धडक झाली आहे तर शिंग येतील, पुन्हा धडक मारायची काही गरज नाहीये. काव्या म्हणते, आई बघताय ना, तुमच्या मुलाला माझ्या मनातलं सगळं कळतं. चला पार्थ आता या जवळ या, नाहीतर शिंग येतील, तुम्हाला जवळ यावंच लागेल. पार्थ जितकं दूर जाल ना तेवढंच जवळ यावं लागेल. काव्या पार्थच्या जवळ जाते आणि त्याला धडक मारते. पार्थ विचारतो, आत्ता काय म्हणालात तुम्ही? काव्या म्हणते, काही नाही. काव्या हसत तिथून निघून जाते. पार्थही आपलं काम करायला जातो. तर इथे नंदिनी घरातले सगळे पंखे साफ करत असते आणि बाबा तिथे येतात. बाबा म्हणतात, नंदिनी अगं पाय घसरेल, पडशील तू, हे कशाला करत बसलीस, तू वरून पडलीस तर? आई म्हणतात, पडली तर पडली, आपले जावई बापू आहेत ना, ते सावरतील ना. नंदिनी म्हणते, मी जाते वरती, माझ्या रूममधला पंखा साफ करायचा आहे. नंदिनी वरती निघून जाते आणि जीवा तिथे येतो. जीवा विचारतो, मी आतमध्ये येऊ का? बाबा म्हणतात, ए तू कशाला आलायस इथे, तुला सांगितलंय ना आतमध्ये यायचं नाही म्हणून, कसं काय पाय ठेवलंस तू? नंदिनीची आई विचारते, जीवा काही काम होतं का? जीवा म्हणतो, हो माझ्या लॅपटॉपची बॅटरी गेली आहे आणि मला व्हिडिओ कॉन्फरन्स आहे म्हणून प्लीज चार्ज करायचं होतं, प्लीज चार्ज करून देता का? बाबा म्हणतात, का तुझ्या डार्लिंगमध्ये नाही आहे का? खूप डार्लिंगचं कौतुक करत असतो ना व्हिडिओमध्ये, मग जा डार्लिंगमध्ये असेल ना चार्जर, जा कर. जीवा म्हणतो, वा बाबा किती भारी ना, म्हणजे माझ्या रिक्षाला मी डार्लिंग म्हणतोय हे तुम्हाला माहिती आहे आणि माझ्या रिक्षामध्ये काय काय आहे हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे, म्हणजे तुम्ही माझे ब्लॉग बघता तर. बाबा म्हणतात, तू निघून जा इथून, तुझी रिक्षा पण इथून घेऊन जा, तुला इथे काहीही मिळणार नाही, जर तू गेलास नाही ना तर मी पोलिसांना बोलवीन. नंदिनीची आई म्हणते, ओ तुम्ही पोलिसांना बोलवू शकत नाही हा, हा माझा जावई आहे, जशी नंदिनी तुमची लेक आहे तशी नंदिनी माझी सुद्धा लेक आहे आणि तिच्या बाबतीत जसे तुम्ही निर्णय घेता ना तसं मी सुद्धा घेऊ शकते, त्यामुळे तुम्ही काहीही बोलायचं नाही. नंदिनीचं लग्न लावायचा निर्णय तुमचा होता, आता लग्न टिकवायचा निर्णय माझा आहे, म्हणून माझे जावई बापू जेव्हा त्यांना गरज असेल तेव्हा ते इथे येतील आणि तुम्ही नाही म्हणू शकणार नाही. तुम्ही जर काही बोललात तर मी घर सोडून जाईन ना. बाबा म्हणतात, करा तुम्हाला काय करायचे ते. नंदिनीचे बाबा निघून जातात. जीवा म्हणतो, वा आई किती छान बोललात तुम्ही आणि तुमच्या धमकीला घाबरले पण बाबा. आई म्हणतात, बायकांकडे असतं, घर सोडून जाते फक्त म्हणायचं, घर सोडून कोणी जात नसतं. जीवा म्हणतो, पण माझी नंदिनी गेली ना घर सोडून. आई म्हणतात, घाबरू नकोस, तुझी इच्छा आहे ना, तुझी नंदिनी तुझ्याकडे परत येणारच. अरे ही फक्त धमकी असते आणि कोणी घर सोडून जात नाही. आता नंदिनी घर सोडून आली आहे, पण तू तू हार मानलीस का? तू आलासच ना तिला मनवायला, इथेच तू अर्धी लढाई जिंकलायस. जीवा विचारतो, मी लढाई जिंकलोय ना अर्धी, मग माझी राणी कुठे? आई म्हणतात, जा ती वरती आहे, लॅपटॉप दे मी चार्जिंगला लावते, तू जा तुझ्या राणीला भेट. जीवा आईकडे लॅपटॉप देतो आणि वरती निघून जातो.
तर इथे रम्या तोंड वाकडं करून बसलेली असते. वसू तिच्याकडे येते. वसू म्हणते, अगं रम्या काय ग इतकी काय इन्सिक्युअर होतेस? ती काव्या साडी नेसून नाचली काय पार्थसमोर, तू काय एवढं इन्सिक्युअर फील करून घेतेस? तर चल तुला पण साडी नेसायची का? माझी पैठणी घे आणि टफ फाईट दे तिला, जा. रम्या म्हणते, आई हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे काय? तुला कसं कळत नाही आहे ग? अगं ती काव्या घरामध्ये आली आणि ती आली ते बोका घेऊन आली फडतूस आणि आता साडी नेसून पार्थच्या आजूबाजूला फिरते. अगं त्या दोघांचं पुन्हा जुळलं तर काय करायचं? वसू म्हणते, रम्या हायपर होऊ नको, अगं एवढी काय पॉझिटिव्ह होतेस? ती जरी नाचली तरी पार्थ तिला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स देतोय का? रम्या म्हणते, पण नेगेटिव्ह रिस्पॉन्स पण देत नाहीये ना, तो काहीच बोलला नाही तिला, फक्त टक लावून तिच्याकडे बघत होता. वसू म्हणते, रम्या सगळं आपल्या मनासारखं होणार आहे, गुरुजींचं म्हणणं आठव जरा. अगं गुरुजी बोलतात ना ते खोटं होत नसतं. रम्या म्हणते, आई आयडिया, आता बघ मी आत्ता असं काहीतरी करते ना की ज्यामुळे त्या काव्याचा बँड वाजेल आणि ती सगळं बॅग भरून सगळं सामान आपलं घेऊन तिथून निघून जाईल. आई विचारते, नेमकं काय करणार काय तू? रम्या म्हणते, बघच आता मी काय काय करते. रम्या आपला मोबाईल घेते आणि खाली धावत जाते. तर इथे नंदिनी पंखा पुसत असते. जीवा तिथे येतो आणि आवाज बदलून बाबांचा आवाज काढून नंदिनीशी बोलतो. नंदिनीच्या मनात जीवाबद्दल काय आहे तो जाणून घेतो. नंदिनीचा पाय घसरतो आणि ती खाली पडणार असते. जीवा पटकन तिला सावरतो. जीवा तिला उचलून घेतो आणि तेवढ्यात तिथे आई येतात. आई म्हणतात, सॉरी सॉरी तुमचं चालू द्या, मी काही बघितलं नाहीये. नंदिनी म्हणते, जीवा सोडा मला, हे काय करताय? जीवा म्हणतो, काही नाही, आईंना माहिती माझं आणि तुझं लग्न झालेलं आहे त्यामुळे हे सगळं चालतं. नंदिनी जीवाला म्हणते, जीवा सोडा आणि निघा इथून. नंदिनी जीवाला धक्के मारत रूमच्या बाहेर काढते. तर इथे पार्थ काव्याचा विचार करतो आणि सोळा डिसेंबरचा विचार करतो. पार्थ मनात म्हणतो, हा प्रश्न अर्धवटच राहिला. जीवा काव्या यांचे पर्सनल फोटो होते ते ते त्यांनी कुठे ठेवले असतील? आणि रम्या वसू आत्याने जर केलं असेल तर त्यांना फोटो मिळाले तरी कुठून? मी कसं विचारू जीवा आणि काव्याला, मला काही कळतच नाहीये. तेवढ्यात तिथे मानिनी येते. मानिनी विचारते, पार्थ बोलायचं नाही माझ्याशी? पार्थ म्हणतो, माझ्याशी तुम्ही कशाला बोलाल ना, आता तुमच्यासाठी महत्त्वाची काव्य आहे, तिच्याशी बोलता ना तुम्ही. आई म्हणते, म्हणजे तुझ्याशी मी बोलत नाही म्हणून तुला राग आलाय का? पार्थ म्हणतो, जर तुला वाटत असेल ना मी तुझ्याशी बोलावं तर काव्याला निघून जायला सांग, त्या तुझं नक्कीच ऐकतील. मानिनी पार्थला काहीच बोलत नाही आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.